साक्षात भगवंतच म्हणायला पाहिजे त्यांना. ज्या आईवडिलांनी असा पुत्र जन्माला घातला त्यांना धन्य धन्य म्हटलं. तीच खरी जिजाऊ माता आणि तेच खरे आपले शहाजी.
बघितलं, आपली CBSE शाळा बघितली, पोलीस भरती सैन्य भरती प्रशिक्षण केंद्र बघितलं, त्याचबरोबर अंध व मतिमंद मुलांची शाळा बघितलं. तुम्हाला कसं वाटतंय सांबरे साहेबांचे हे कार्य? उभ्या देशामध्ये एकमेव असं मोफत चालणारं सगळं हे कॅम्पस आहे, जिथं कुठल्याही प्रकारचे शुल्क घेतले जात नाहीत आणि हे कार्य सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
कार्य बघून ना खरं थक्कच झालो आम्ही सगळ्या भगिनी आणि अतिउत्तम कार्य आहे त्यांचं. म्हणजे आजकालच्या ह्या कलियुगामध्ये असं सुचणं आणि कार्य करणं, असे करणारे लोक फार कमी आहेत. साक्षात भगवंतच म्हणायला पाहिजे त्यांना. आणि त्यांची आमची भेट होईल किंवा त्यांच्या आईवडिलांची आमची भेट, ज्या आईवडिलांनी असा पुत्र जन्माला घातला त्यांना धन्य धन्य म्हटलं. तीच खरी जिजाऊ माता आणि तेच खरे आपले शहाजी.